सकाळ सर्वांना. सकाळच्या 8:30 वाजलेले आहेत आणि 8:30 वाजता मी आलेले रानात ऊस तोडण्यासाठी. आणि गोठ्यातलं काम आवरले आणि गोठ्यातलं काम आवरलं की इतकं भूक लागते पोटात, इतकं कालवल्यासारखं होतं. तर म्हणलं घरी खाण्यापेक्षा चला म्हणलं तिथं घरी म्हणजे लगेचच सोबत नव्हतं कुणी, नको म्हणले लगेचच. तर मला भूक लागली होती, तर घरी खाण्यापेक्षा म्हणलं असं पण रानात जायचे, तर चला रानात घेऊन जाऊ. आणि रानात मी काय आणलं आहे तुम्हाला दाखवते. आणि मी रानात आणले नाश्त्यासाठी, म्हणजे नाश्ता म्हणून आणले, जेवण म्हणून नाही. एक अर्धी आणि थोडीशी त्याच्यावर भाकरी आणली ती चतकोर तीन कोरा अशी बाजरीची गरम गरम अशी चुलीवरची भाकरी, त्याच्यावर हिरव्या मिरचीचा ठेचा आणि शेंगदाण्याची चटणी. तर असं आणले मी नाश्त्यासाठी. ऊस तोडून ट्रॉली भरून दिली, ट्रॅक्टरमध्ये भरून दिला ऊस. आणि हे धावपळीत ऊस भरणं तोडणं ह्याने त्याच्यामध्ये ना असा उमघाम झाला. आणि बघा टिकली पडली घामाने. तर ट्रॅक्टरमध्ये भरून दिला आहे ऊस. आणि नेमकं जाईपर्यंत काही करेपर्यंत लाईट येणार आहे. लाईट येईन 10:30 वाजता. 10:30 वाजता लाईट आली की मग कुट्टी करायची आणि एकदा टाकायची. तसं टाकलं जातं दोनदाच, पण 2 दिवस झालं सोयाबीनचं बुसकटच टाकण्यात आलं होतं थोडं जरा. तर खायला थोडंसं जरा ही करायला लागलं आहे, जरा खायला गेलं आहे, त्याच्यामुळे एकदा कुट्टी करू, ऊसाची कुट्टी टाकू मग आपल्याला. आणि सोयाबीन चालू करायची आपल्याला काढण्यासाठी. तर हे पटकन उरकून घेऊ म्हणजे 10 वाजेपर्यंत. आणि बघा पटपट पटपट उरकती. जे सोयाबीनचे बुडगे आहेत ना ते कुजल्यासारखे झालेले, ते उपटूनच येतात. इळ्याचं काही गरज नाही, पण इळा हातात घेतला तर इळ्याने ओढून थोडंसं असं थोडीशी माती आलेली जर का झाली तर इळ्याने सोपं पडतंय. आणि बघा भरभर अशी एक पात चार चार काकरीची तिघींची पात आमची लागलेली. जवळजवळ हे 750, हे 700 ते 750 फूट अंतराची अशी लांबीला ही वाटणी आहे आपली, ही 1.5 एकरची. तर आपली एक पात काढून झालेली आणि एक पात काढून झाल्यानंतर थोडंसं पाणी प्यावं. आणि बघा ऊन किती पडलेले, शाळेला बी इकडं आणलेले पण सारखं पळतात इकडं तिकडं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हां, सोयाबीन काढायला सुरुवात केलेली आपण आज. तर दोन पाता लागलेल्या आहेत, तिघी जणीच आम्ही काढतो आणि उरकती लवकर लवकर. तर दुपारच्या 2 वाजलेले आहेत आणि जेवायला सुट्टी झालेली. तर बघा रानातलं जेवण आमच्या वहिनी साहेबांनी काय आणलेलं आहे, मुगाची हिरव्या मिरचीची आमटी आणलेली, लसणाची चटणी, हे लिंबाचं लोणचं, वांग्याची भाजी इथं. आणि इथं बघा चुलीवर भाजलेल्या पापड, ज्वारीच्या पापड्या. तर असं आहे आमचं जेवण. तर या सगळे तुम्ही पण जेवायला. समोरच्यापेक्षा मागच्या कॅमेऱ्याने लय भारी येते.
आणि 1.5 एकरमधले 3 हिस्से आपले सोयाबीन काढून झालेली. तर हे 1.5 एकरसाठी आहेत ना 5,000 रुपये एकर आहे सोयाबीन काढण्यासाठी, तर 7,500 रुपये आपले गेले असते. पण हे सावड हे ते एकीमेकीच्यात जाऊन हे करून अशा पद्धतीने काढून घेतलेली. आणि बघा इतकं हे झालेलं गोळा नाही केलेली, ह्याला थोडंसं उपटून येते, त्याच्यामुळं माती येते बुडक्याला, त्याच्यामुळे एक दिवस तसं झाडून घेतलेली, पण थोडंफार राहतेच. आणि इथं मोहोळ उठले, माशा तर भरपूर अशा हे झालेल्या आहेत. इथं बघा खूप माशा आहेत, पण चावत नाही. तर ही माती आहे ना, माती थोडीशी सुकल्या जाईल, तशी झाडे वेळाने काढताना, पण थोडीफार राहिलेली ना तर उद्या जमा करून घेऊ. पाऊस काय येणार नाही, दैवर पडतंय चांगलं चांगलं, रात्रीचं पण चांगलं पडतंय, त्याच्यामुळं पावसाचं नाही आहे. तर इतकी आपली सोयाबीन काढून झालेली. आणि हा आज सकाळचा म्हणजे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर हे बघा सकाळी पण सगळं उरकून पटकीनं उरकून हे केलेले, कारण थोडंफार राहिलेले ते काढायचे असं अगोदर जाऊन पाणी हे घेऊन. आणि हे कुट्टी टाकून घेतलेली, कुट्टी खुराक हे चारून कुट्टी हे टाकून घेतलेली. आणि काल शेळ्या रानात नेल्या होत्या इतक्या, म्हणजे ते पिल्लं हे आहेत ना इकडं तिकडं पळणं, शेळ्यांनी ओढ घेणं, सारखं ओरडणं चालूच होतं, त्याच्यामुळं आज काय तिकडं नेलं नाही. आणि थोडं उन्हात बांधल्या ना तर लाखात आले, त्याच्यामुळं आज सावलीतच अशा बांधून आलेले. 10 वाजलेले आहेत सकाळचे आणि पाणी घेऊन पुढं आलेले मी. आणि कालही ना सोयाबीन काढले आपण, तर थोडेसे कासरा कासरा तिघीच्या पाता राहिल्या होत्या, तर पुढं आले आणि म्हणलं तेवढं जे राहिलेले ना ते बरोबर तेवढं काढून पात लावावं त्या तिघींच्या, म्हणजे मग सोबत सगळ्यांना सोबत दुसरी पात धरता येईल म्हणून पुढं येऊन म्हणलं तेवढं काढावं. तर हे 1.5 एकर आहे, म्हणजे सगळं 2 एकर सोयाबीन आहे, पण अर्धा एकर याची वाटणी ना ती दुसरीकडे, आणि हे 1.5 एकरचं आहे. तर 1.5 एकर सोयाबीन तिघी जणींनी एक 3 हिस्से काढले म्हणायचं आणि एक हिस्सा राहिलेला आहे काढायचा. तर हे गोळा करायचं आणि हे आज व्हायला पाहिजे तसं तर एक 3 हिस्सापेक्षा उगं थोडंसं, म्हणजे तिघी जणीच्या 3 पाता लागलेल्या आहेत, 4-4 काकऱ्या धरल्या होत्या ना, तर 3 पाता लागलेल्या आहेत, म्हणजेच की 36 काकऱ्या सगळ्या लागलेल्या आहेत. आणि आत्ताच्या राहिलेल्या आहेत ना तर त्या 28 आहेत. तर एवढं राहिलेलं आहे 1.5 एकरमधलं. आणि अंतर खूप लांब आहे, एक 750 फूट आहे असं लांबीला वाटणी आहे ही, तर त्याच्यामुळं अंतर लांब आहे, तर तेवढं राहिलेलं आहे. तर आज एवढं व्हायला पाहिजे, अंदाज आहे ना गोळा करून एवढं काढायचं व्हायला पाहिजे. तर बघू, थोडंफार राहिलं तरी काय नाही. तर हे इतकं असं आहे. आणि आज आणि ह्याच्यामध्ये ना दुसरं काहीच नाही, थोडंसं कॅन्याचं ह्याचं गवत आहे, तुम्हाला दाखवते. हे असं आहे, थोडंफार काही नाही, पाळी हे घालून लगेचच रान तयार होणार आहे आपल्याला. आणि आपल्याला रानात नाही गोळा करायचं, हे ट्रॉलीमध्ये जमा करून गोळा करून सगळं एक जागेवर घरीच न्यायचं, म्हणजे बुसकट पण गायांना खाता येते आपल्या. आणि ह्याच्यात पण जास्त तुडवं होत नाही आणि पटकीनं ह्याचं पाळी किंवा रोडर हे मारून लगेचच दुसऱ्या पिकासाठी आपण रान तयार करणार आहोत. तर आज होईलच, थोडंसं गोळा करायचं राहिलं तर उद्या सकाळ करू, नाही तर आज पूर्ण आपलं 1.5 एकरचं हे होईल. अर्धा एकरचे जे आहे ना ते थोडंसं त्याच्यामध्ये चिखल वाढतं, त्याच्यामुळं आपण अजून 2 दिवस थांबून मग ते अर्धा एकर काढून घेऊ. आत्ता सध्या हे 1.5 एकर आज ह्याचं हे होणार आहे. तर ते राहिलेलं जेवढे आहेत ना ते बायका यापर्यंत काढून घेऊ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.